रामकृष्ण हरी. हे बघा, आपण म्हणतो ना संगीता रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे, तसं संगीताच्या दाण्याच्या खळ्यावर तुमचं खूप खूप स्वागत आहे मित्रांनो, मैत्रिणींनो. आज हे बघा, सकाळच्या पारीच मशीन आली होती आणि संपूर्ण कणसं आम्ही ट्रॉलीत टाकली होती. बघा, ट्रॉली अगदी <clears throat> सपाट सपाट आहे, म्हणजे कमी आहे थोडी. आणि आज सकाळच्या पारी दाणं करायला सुरुवात केलेली आहे. आणि अशा पद्धतीने लावलं आहे बघा, एक कणीसुद्धा खाली सांडणार नाही आम्ही, अशा पद्धतीने लावलेलं आहे. मशनीला खेटूनच ट्रॉली लावलेली आहे की तिथं एकच माणूस टाकू शकतो, दुसऱ्या माणसांची अजिबात गरज नाही आहे. आणि एक माणूस कणसं वडायला बघा, ते दाखवतात दाणे किती छान आहेत, अगदी चकाचक निघालेले आहेत. आणि हे बघा, आता माझा मुलगा एकटाच हे दाणे टाकतोय की आमचीसुद्धा तिथं गरज नाही आहे. आणि खूप एकदम व्यवस्थित, अगदी न गोंधळ घालता न काही करता अगदी व्यवस्थित हे दाण्याचं काम चालू आहे. मशीन लावली बघा कशा पद्धतीने लावली, मी तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर तुमची कामं खूप सोपी होतील. इथं चारच्या ऐवजी फक्त एकाच माणसाची गरज आहे कणसं फेकायला, आणि पोती वाढायलासुद्धा एक माणूस चिकार झालं, कारण की ते एकटेच पाहुणे, नंतर <clears throat> एकटेच आहेत. ते संपूर्ण चौकडून लक्ष देऊन दाण्याची ठिकी वाढतात बघा. आणि कसं आहे, हे म्हणजे पाहुणेच आहे आमचे, दुसरे कोण नाही. आणि दाणे बी एवढे चकाचक होतात ना, एक काडकीसुद्धा बघा येत नाही ह्याच्यात, एकदम टपोरे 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 शाळू आहे बघा, पांढरे शुभ्र ज्वारी. आणि कसं आहे ते शाळू म्हणजे खूप म्हणजे रात्री रेत्रीचं पाणी माझ्या मुलांनी दिल्यामुळं ते आज एवढं म्हणतात ना, एक वर्षाचा एक वर्षभर भर पुरून उरण असं ते धान्य आहे. त्यांनी खूप कष्ट घेतलेले आहे बघा त्या शाळूसाठी. रात्रीचा पाणी द्यायचा तो, रात्र रात्र जागून पाणी दिलेलं आहे. आणि हो का, असं स्लोली एकदम टाकायचं, स्लोली म्हणतात. शेतकऱ्याला कोणतंही काम खूप कष्ट करूनच भेटतं, कष्ट केल्याशिवाय म्हणतात ना खायला नसतं भेटत, असं कष्ट करायला लागतं त्याला. आणि कष्ट केलं की त्याला अगदी भरपूर म्हणतात ना, देव अगदी भरपूर देतो त्याच्या कष्टाचं फळ, तसं हे त्याच्या कष्टाचं फळ आहे बघा. आणि हो का, ह्या मशनीत जो आपण कचरा वगैरे गुंततो ते पाहुणे स्वतः एकटे काढतात संपूर्ण, म्हणजे चौखून लक्ष ठेवतात.
अशा पद्धतीने बघा. आणि मशीन बी खूप चांगली आहे, म्हणजे अजिबात असा कचरा येत नाही, काय नाही काय नाही. आणि ते कसं आहे, काही काही लोक अजिबात मशनीवाले हात लावत नाही कामाला. तसे ते कधी बी आले की संपूर्ण आम्हाला करू लागतात काम. उलट ते म्हणतील तुम्ही सरा बाजूला. आणि इथं अजून एक आलेलं आहे बघा आता, म्हणजे असं ठिकी वगैरे ओढू लागायला. हे बघा किती छान सुंदर दाणे आलेले आहेत बघा. आणि आता माझा मुलगा त्याच्यात हळूहळू हळूहळू टाकतोय. एक दाताळानी कणसं पुढं ढकलतो, कारण की हात बी लावायचा नाही कणसाला, कारण की आपण ज्यावेळेस कणसं काढतो त्यावेळेस खूप वाथी असतात, ती हातात वगैरे शिरू शकतात. आणि हाताने जर भरायची असली तर तुम्ही हातात म्हणतात हँड ग्लोव्ज घालू शकता आणि मग ती कणसं भरू शकता. पण हे काम खूप सोपं आहे, अगदी तकलीफ नाही आहे, सोपं. असं वाटत होतं किती दानं करावं, पण कसं आहे, खूप हलकं रान आहे हे. माळाव केला होता मी शाळू, खूप हलकं रान आहे आणि त्याच्या मान्याने त्याला भरपूर दाणे झालेत. आणि दाणे झाले म्हणजे कसं आहे, त्याचं आज महिना महिना दीड महिना राखण बी केलेलं आहे. जसा फुलावर यावं लागला तेव्हापासनं माझ्या मिस्टरांनी त्याचं राखण केलेलं आहे बघा. सकाळचे उठायचे, आंघोळ केली की चाललेवर राखायला, त्याच्यामुळं ते आपल्याला आज पदरात पडले आपल्या दाणं. आणि हो का म्हणतात कसं चाललं आहे, एक म्हणतात ना नदी कशी दुथडी भरून वाहती, अगदी त्या पद्धतीने हे दाणे असे त्याच्यातून दुथडी भरून वाहतात बघा. किती छान वाटतं हे बघायला दृश्य. मैत्रिणी, तुम्हाला जर खरंच आवडलं असेल ना हे माझं आजचं दाण्याचं, तर नक्कीच मला लाईक सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनी बी करा. आणि तुम्हाला ही आमची दानं करायची पद्धत कशी वाटली ते बी नक्कीच सांगा, की अशा पद्धतीने तुम्ही करीत जा, म्हणजे खूप सोपी कामं होती नाही बघा. अशा पद्धतीने मध्ये पोतं लावलं आहे की अजिबात एक कणीससुद्धा सांडणार नाही आहे खाली. सापड जी राहते त्याच्यात बी पोतं लावलेलं आहे की एक कणीससुद्धा खाली पडत नाही. म्हणजे बायांना बी कसं आहे, अगदी त्रास नाही आहे, नको गोळा करायला, नको काही करायला. खूप झटपट काम होतं आहे आणि खूप छान. आणि ते शाळूचे दाणे कसे, शाळू आपल्याला जास्त नसतो वाळवायचा, कमी मापातच वाळवायचा. तुम्ही ज्यावेळेस दाणे करता त्यावेळेस तुम्ही शाळू वाळू घालू शकता. आता आम्ही काल दाणे केले तर आम्ही संपूर्ण शाळू आता परत 2 दिवस त्याला ऊन देणार आहे, कारण की आधी आपण खूप कडक वाळवलं की ते असे भोंडे येतात आणि भोंडेच नाही पण दाणे बी फुटतात, दाण्यांचा भुगा होतो जास्त शाळू वाळवले की.
हो का, 2-3 ठिक्या तर भरलेल्या आहेत. आता अंदाज आमचा आहे की 5-6 ठिक्या व्हावा, कारण की शेतकऱ्याला त्याची कणसं बघून लगेच त्याला अंदाज येतो की आपल्याला किती होईल बाबा. एवढ्या अंदाजावर तो नेमका गोणी आणतो. आणि कट्टे बी खूप मोठाले, हे म्हशीच्या कांडीचे म्हणतात ना, जनावरांचं खाद्याचे कट्टे आहेत हे मोठे मोठे. अगदी वर्षभर पुरून उरण एवढं म्हणतात ना परमेश्वराने दिलं आहे. आणि म्हणतात ना, भगवान के घर देर नाही, अंधेरे में कर देर नाही, अशी तरा आहे. तसा परमेश्वर देतो आपल्याला, पण त्याला टाईम लागतो थोडा थोडा. तसं वर्षभर पुरून उरण पुरून उरण आणि सगळी खातीना अशा पद्धतीने मला दाणे झालेले आहेत मैत्रिणी. खूप छान, खूप सुंदर झालेत बघा. आणि खूप बरं वाटलं की एवढे आपल्याला आज दाणे झाले. आणि गेल्या वर्षी बी असेच झाले होते. गेल्या वर्षाचे अजूनही शिल्लक माझे दाणे शाळूचे, तरी मी इकले, कारण की बाजरी भरपूर होती त्याच्यामुळं मी शाळू विकून टाकले. पण ह्यावेळेस नाही विकणार, हे असेच ठेवणार. शेतकऱ्याच्या दारापुढं कधी बी दाण्याची ठिक्की असती भरपूर, अगदी कुणी किती बी खा. आता मला सांगितले कणसं गोळा करायची. अहो काही ट्रॉलीमध्ये मागं जी कणसं राहिलेली आहे थोडी थोडी पातळ, मी संपूर्ण गोळा करून घेते बघा. अशा पद्धतीने मी संपूर्ण कणसं गोळा कारण की आपलं होत आलेलं आहे, उगाच थोडीशी दोन एक घमेलं राहिलेलं आहे, ते आता टाकून घेते बघा त्याच्यात. मी फक्त लोटते, तो टाकतोय त्याच्यात. आणि खूप कसं आहे, शेतकऱ्याला असं नाही उठलं की कष्ट करायला त्याची सुरुवातच असते. फक्त झोपण तेवढाच शेतकरी मित्र शांत झोपू शकतो, नाहीतर त्याच्या जीवाला झोप आराम हा नसतोच. दिवसभर त्याला केल्याशिवाय पर्याय नसतो शेतकऱ्याला. आणि कसं आहे, शेतीतलं काम बघून एवढी जनावरं बी बघायची, कामं बी भरपूर असतात ना. मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला माझा शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आमची ही दाणे करायची पद्धत बी कशी वाटली तुम्हाला ती बी सांगा नक्की. आता कमीत कमी 5-6 5.5 ठिके भरलेले आहेत, मोठे मोठे कट्टे आहेत हे खाद्याचे. वर्षभर हे.